नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये एप्रिल महिन्यानंतर तुरीचं भाव भाव काय असतील. येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे इथे नऊ हजार, दहा हजार, अकरा हजार, बारा हजारपर्यंत तुरीचे बाजारभाव वाढणार आहेत. मग का तुरीचे बाजारभाव वाढणार आहे, काय याची महत्त्वाची कारणं आहे? वीस एप्रिलनंतर तूर बाजारभाव वाढण्यास सुरुवात होणार. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये सध्या जर बघितलं तर आठ हजार, साडेआठ हजारपर्यंत सध्या बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव नऊ हजार पर्यंत जाणार. काळी तूर, पांढरी तूर आणि जी काही लाल तूर या तीन महत्त्वाच्या जाती तुरीच्या महाराष्ट्रात आहे. सध्या बाजारभावाचा अंदाज जर घेतला, लाल आणि पांढऱ्या तुरीला सात हजार ते आठ हजारपर्यंत बाजारभाव आहे आणि जी काही काळी तूर आहे हिला नऊ हजार, साडेनऊ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रात तूर पिकवणारी महत्त्वाची शहरं आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, त्याचबरोबर हिंगणघाट असेल, उमरेड असेल, भद्रावती असेल, या सर्व ठिकाणी तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. परंतु आता यापेक्षा जास्त बाजारभाव तुरीला मिळणार आहे. याची कोणती कारणे आहे, का तूर बाजारभाव वाढणार, याच्यासाठी आपण आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. व्हिडिओ बघण्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सध्या मार्केटमध्ये बघा तुरीचा शॉर्टेज झाला आहे. बहुतेक ठिकाणी फक्त ठराविक काही मार्केट जर सोडले, अमरावती असेल, नागपूर असेल, भद्रावती असेल, लातूर असेल, या ठिकाणी फक्त तुरीला चांगली आवक आहे. बाकी सर्व ठिकाणी तुरीची आवक मोठ्या प्रमाणात घटली आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या काही बियाणे कंपन्या आहे, या बियाणे कंपन्या सध्या तूर खरेदी करण्यास मोठे उत्सुक आहात आणि ह्या तूर खरेदी करण्यास कधी सुरुवात करणार? साधारणतः अक्षय तृतीयेनंतर ह्या कंपन्या तूर खरेदी करण्यास सुरुवात करणार आहे. म्हणजेच जे काही बावीस तेवीस तारखेनंतर या कंपन्या मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये तूर खरेदी करणार आहे. याचा फायदा डायरेक्ट आता शेतकऱ्यांना होणार आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगले दिवस येणार आहे. सध्या महाराष्ट्रात जो तुरीचा दर सत्तर ऐंशी रुपयावरती स्थिर झाला आहे तो ऐंशी ते शंभर रुपयांनी खरेदी होणार आहे आणि जी काही तूर खरेदी करणार आहे हे उच्च क्वालिटीची तूर खरेदी करणार आहे. शेतकऱ्यांकडे जी तूर असेल आता हिला चांगला बाजार मिळणार आहे. बियाणे कंपन्या तूर खरेदी करणार तर त्या किती दराने खरेदी करणार, जे काही व्यापारी वर्ग असेल यांच्यापेक्षा जास्त दराने खरेदी करणार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने नाफेडला तूर खरेदी करण्यास सर परवानगी दिली आहे. नाफेडने तूर खरेदी केल्यामुळे महाराष्ट्रात तुरी जी आहे हिचा मोठ्या प्रमाणात फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. नाफेड ही तूर आणि यावर्षी अशा सूचना दिला आहे की जे काही तूर खरेदी करणार हिचा डायरेक्ट ओपन लिलाव, जी पी एस ट्रॅकिंग आणि सर्व डॉक्युमेंट सरकार चेक करणार आहे. इथून पाठीमागे नाफेड ही डायरेक्ट व्यापारी समितीकडून तूर घेत होती, परंतु आता नाफेड डायरेक्ट शेतकऱ्यांकडून तूर घेतल्यामुळे याचा डायरेक्ट फटका या बाजार वर्गाला होणार आहे आणि बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आपल्याला याच्याविषयीचं मत काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तूर आठ हजार, साडेआठ हजार, नऊ हजार क्रॉस करून काळी तूर अकरा बारा हजारपर्यंत जाणार आहे. महाराष्ट्रातील तुरीचे वाढते दर याच्याविषयीचा आपला सविस्तर व्हिडिओ आज आपण तयार केला आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरची बाजारपेठ आहे, याच्यामध्ये गुजरात असेल, दिल्ली असेल, त्याचबरोबर पश्चिम बंगाल असेल, इथूनसुद्धा मोठ्या प्रमाणात तुरीला मागणी आहे आणि इम्पोर्ट एक्सपोर्टचे जे सुधारलेले धोरण आहे याच्यामुळे सुद्धा तूर मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. महाराष्ट्रात तुरीला सध्या तीन वर्ग जर विचार जर केला, काळी तूर ही जास्त भाव आहे, पांढरी आणि लाल तूर सत्तर ते ऐंशी रुपयामध्ये आहे. ही सत्तर ते ऐंशी रुपयाची तूर येत्याच काही दिवसामध्ये शंभर रुपयेपर्यंत जाणार आहे, म्हणजेच दहा हजार रुपये प्रति क्विंटल तुरीला बाजारभाव मिळणार आहे. आपल्याला याच्याविषयीचं मत काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा आणि तुरीचे डेली बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपणास पाहायला मिळेल. व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. आपल्या बाजार समितीमध्ये आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि दुसरं एक महत्त्वाचं बघा, पावसाळा चालू झाल्यामुळे बऱ्याच शेतकरी वर्गाने आता बी बियाणे खरेदी करण्यास सुरुवात करणार आहे, परंतु जे का कंपनी आहे यांच्या बियाण्यांकडे सध्या आता बियाणे खरेदी करण्यास सुरुवात होत आहे. आपल्याला या व्हिडिओबद्दल काय मत वाटतं कमेंट करून कळवा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ बघत आहात हे कळवायला विसरू नका. धन्यवाद.